नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता सहावी मराठी यामधील प्रकरण सहावे पण थोडा उशीर झाला याचा स्वाध्याय आणि उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया आपल्या प्रश्न उत्तरांना. प्रश्न पहिला आहे, दोन ते तीन वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील अ आहे उपप्रश्न, लेखकाला सैनिकाच्या आयुष्यातील प्रचंड अवघड काम कोणते व का वाटते? आणि आता आपण याचं उत्तर पाहूया. अतिशय खडतर हवामानाच्या दुर्गम प्रदेशातील ठिकाणी सेवा करायची असती म्हणून हे काम अवघड वाटते. आता यामधील दुसरा प्रश्न पाहूया आपण. पोस्टमन आल्यावर बटालियनमध्ये झुंबड का उडत असे? आणि याचं उत्तर पाहूया. सरहद्दीवरचे सैनिक आपापल्या गावापासून खूप दूर एकटे असायचे. प्रत्येकाला गावची ओढ असायची. गावाकडून आलेले पत्र त्यांना दिलासा देत असे. म्हणून आठ दहा दिवसातून एकदा पोस्टमन आला की गावची खुशाली कळावी म्हणून बटालियनमध्ये सैनिकांची झुंबड उडत असे. हे होतं दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर. आता यामधील शेवटचा प्रश्न पाहूया. गावाकडचा सांगावा ऐकून लेखकाची अवस्था कशी झाली? आणि आता आपण याचं उत्तर पाहूया. गावाकडून आलेल्या सुखदेवने लेखकाला गावाकडचा सांगावा सांगितला. लेखकाची आई खूप आजारी होती. आईने त्याच्यासाठी निरोप पाठवला होता. तिचा प्रत्येक शब्द लेखकाच्या मनाचा ठाव घेत होता. त्याचे मन ढसढसा रडत होते. डोळ्यात एकसारखे अश्रू ओघळत होते. लेखकाचा जीव घाबराघोबरा होऊ लागला व मन सैरभैर झाले. हे होतं या प्रश्नाचं उत्तर. आता आपण प्रश्न दुसरा पाहूया. त्याआधी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे सत्र परीक्षेच्या प्रश्नपत्रिकाही तुम्हाला या चॅनलवर लवकर पाहायला मिळतील. आणि एक लाईक नक्की करा. प्रश्न दुसरा आहे, का ते लिहा. त्यामधील अ हा उपप्रश्न आहे, कारगिलमधील उन्हाळा लेखकाला सुखावह आणि आल्हाददायी वाटतो. आता याचं कारण लिहूया. कारगिल सीमेवरचा पावसाळा व हिवाळा जीवघेणा असतो, परंतु उन्हाळ्यात पहाडावरचे बर्फ वितळते, पर्वतरांगा गडद हिरव्या रंगाने नटून जातात. जणू धरतीने हिरवागार शालू नेसला आहे असे वाटते. अशा रमणीय निसर्गामुळे लेखकाला कारगिलमधील उन्हाळा सुखावह आणि आल्हाददायी वाटतो. आता पाहूया यामधील पुढचा प्रश्न. लेखकाने आपल्या पत्नीच्या पत्राला बोलके पत्र म्हटले आहे. आणि आता आपण याचं कारण लिहूया. लेखकाला पत्नीने जे अंतर्देशीय पत्र पाठवले होते त्यात मजकूर नव्हताच, फक्त पत्नीच्या अश्रूचे सुकलेले डाग होते. त्या डागांवरून त्याला आईची खालावलेली तब्येत लिखाणाशिवायच कळली. ते पत्र मजकुराविना खूप काही बोलून गेलं, म्हणून लेखकाने आपल्या पत्नीच्या पत्राला बोलके पत्र म्हटले आहे. आता या पुढील ई प्रश्न पाहूया. गावाकडे जाताना रस्ता कटता कटत नव्हता असे लेखकाला का वाटते?
या प्रश्नाचं उत्तर पाहूया. आईची आजारपणाची बातमी कळताच लेखक सामानाचा पसारा आवरून गावाला जायला निघाला. आठ दहा दिवसांचा प्रवास होता. वेळ सरता सरत नव्हता. आईला कधी एकदा पाहीन असे लेखकाला झाले होते. तिच्या मायेच्या स्पर्शासाठी तो आसुसलेला होता. त्या त्याच्या अस्वस्थ मनस्थितीमुळे गावाला जाताना रस्ता कटता कटत नव्हता असे लेखकाला वाटते. आता आपण या पुढील प्रश्न पाहूया. ई पण थोडा उशीर झाला असे लेखकाने म्हटले आहे. आणि आता आपण याचं कारण लिहूया. आजारी आईला पाहण्यासाठी जेव्हा लेखकाने गावच्या वेशीत प्रवेश केला तेव्हा सगळे गावकरी त्याच्याकडे कावरेबावरे होऊन पाहू लागले. लेखक हातातली ट्रंक टाकून घराच्या दिशेने धावले. वाड्याच्या दरवाजात बहिणी त्यांच्या गळ्यात पडून रडू लागल्या. सर्व भाऊबंद माना खाली घालून बसले होते. लेखकाची नजर आईला शोधण्यासाठी घरभर फिरत होती. मन आतुर झाले होते. पण लेखकाला जाणीव झाली की आई यापुढे कधीच त्याला दिसणार नव्हती. ती लेखकाला न भेटता जग सोडून गेली होती. म्हणून थोडा उशीर झाला असे लेखकाने म्हटले आहे. आता आपण प्रश्न तिसरा पाहणार आहोत. पोस्टातील पत्राचा प्रवास कसा होता होतो ते माहीत करून घ्या. आणि आपण याचं उत्तर पाहूया. त्याआधी एक लाईक करायला विसरू नका. प्रश्न तिसरा आहे, पोस्टातील पत्राचा प्रवास कसा होतो ते माहीत करून घ्या. तुम्हाला येथे त्याचा प्रवास, त्याचं उत्तर दिलेलं आहे. सर्व काही वाचून दाखवत नाही, त्यामुळे व्यवस्थित पहा उत्तर आणि लिहून घ्या. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक नक्की करा. हे उत्तर तुम्हाला लिहून दिलेलं आहे, ते व्यवस्थित लिहून घ्या. आता आपण पाहूया प्रश्न चौथा. प्रश्न चार आहे, वसुंधरेचे व सैनिकाच्या मनाचे वर्णन करणारी तुम्हाला आवडलेली वाक्य पाठातून शोधून लिहा. आणि आता आपण याचं उत्तर पाहूया. पाठातील वाक्य पहिलं लिहूया. वसुंधरा, वसुंधरेबाबत कोणती वाक्य आहेत? उन्हाळ्यात पहाडावरील बर्फ वितळून पर्वतरांगा हिरव्या कंच रंगाने नटून जातात. जणू वसुंधरेने हिरवागार शालू परिधान केला आहे. आणि सैनिकाचं मन, त्या बाबतीत आवडलेली वाक्य आहेत. रमणीय निसर्ग आमचे मन उल्हासित करायचा. आलेले पत्र वाचताना पोलादी छातीच्या सैनिकाचं मन चंद्रमण्यासारखं पाझरून कधी वाहू लागायचं ते समजायचं नाही. गावाकडच्या आठवणींना उजाळा देत पुन्हा नव्या जोशात आम्ही कामावर खडे व्हायचो. हे होतं याचं उत्तर. प्रश्न पाचवा आहे, तुम्हाला एका सैनिकाची मुलाखत घ्यायची आहे, त्यासाठी प्रश्न तयार करा. तर आपण यासाठी प्रश्न तयार करूया आणि याचं उत्तर लिहूया. हे सर्व असे प्रश्न तुम्हाला दिलेले आहेत. सर्व वाचून दाखवत नाही, व्हिडिओ खूप मोठा होईल आणि तुम्हालाही कंटाळा येईल. प्रश्न तयार करून दिलेले आहे, ते वहीत लिहून घ्या. आता आपण या पुढील प्रश्न पाहूया. सहावा, सैनिक जसे देशाचे रक्षण करतात तसे तुम्हाला आपल्या देशासाठी काय करावेसे वाटते? आणि आता आपण याचं उत्तर लिहूया.
पहिलं लिहूया, चांगल्या नागरिकांचे कर्तव्य पार पाडणे. दुसरं, देशाची मान खाली जाईल असे कोणतेही काम न करणे. तिसरं लिहूया, राष्ट्रीय एकात्मता टिकवणे. आणि चौथं लिहूया, राष्ट्रप्रेम प्रेमाचा प्रसार करणे. असं हे या प्रश्नाचं सहाव्याचं उत्तर लिहिलेलं आहे. आपण आता प्रश्न सातवा पाहूया. कारगिल या ठिकाणचे विशेष वर्णन करणारे पाठात आलेले शब्द आकृतीत लिहा. तुम्हाला ही अशा प्रकारची आकृती दिलेली आहे, ती वहीत काढून घ्या आणि आपण त्यामध्ये शब्द लिहूया. अतिशय खडतर प्रवास, दुर्गम प्रदेश, पुढं लिहूया अतिशय थंड हवामान आणि सतत धगधगणारी तणावपूर्ण सीमा. अशा प्रकारे ही आकृती आपण पूर्ण करायची आहे. आणि आता आपण पाहूया पुढचा प्रश्न, खेळूया शब्दांशी. त्यामधील अ आहे मन शब्द असलेले पाठातील वाक्प्रचार लिहा. आणि आता आपण याचं उत्तर लिहूया. मन उल्हासित करणे, मन चंद्रमण्यांसारखे पाझरणे, जीव तिळतिळ तुटणे, अभिमानाने फुलून येणे, अंतरंगाचा ठाव घेणे, जीव घाबरा घुबरा होणे, मन सैरभैर होणे आणि मन आतुरणे. अशा प्रकारे पाठातील हे वाक्प्रचार लिहायचे आहे. आता पाहूया आपण पुढचा प्रश्न. पाहुणे रावळे यासारखे तुम्हाला माहीत असलेले जोडशब्द लिहा, त्या जोडशब्दांचा वाक्यात उपयोग करा. आणि आता आपण याचं उत्तर पाहूया. घाबरा घुबरा, जंगलातून एकट्याने जाताना जीव घाबरा घुबरा होतो. कावरा बावरा, नदीला अचानक पूर आला तेव्हा गावकरी कावरे बावरे झाले. तिसरं लिहूया सणवार, श्रावण महिन्यात अनेक सणवार साजरे होतात. आणि शेवट लिहूया जेवण खावण, पाहुणे आले की आई त्यांचे जेवण खावण करतेच. अशा प्रकारे ही वाक्य लिहायची आहेत. शेवट आपल्याला असा तक्ता दिलेला आहे, ओळखा पाहू. त्यामध्ये पहिलं आहे हात आहेत पण हलवत नाही, त्याचं उत्तर आहे खुर्ची. दुसरं आहे पाय आहेत पण चालत नाही, त्याचं उत्तर आहे टेबल. तिसरं आहे दात आहेत पण चावत नाही, त्याचं उत्तर आहे फणी. आणि चौथं आहे नाक आहे पण श्वास घेत नाही, सुई. आणि शेवट आहे केस आहेत पण कधी विंचरत नाही, ब्रश. अशा प्रकारे हा स्वाध्याय आपला इथेच संपलेला आहे. परत भेटू नवीन स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.